तर मंडळी, आता खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात झाली असं वाटतंय, कारण काल संध्याकाळ पूर्ण नदीला असा पूर आलेला आहे आणि त्या पुराचा अंदाज घेऊन आपण मच्छीला जाणार आहोत. तर बघूया. तर मंडळी, पाहू शकता पूर्ण शेतांमध्ये पाणी आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
अजून बघ, आखी ना आणली तसं चाललं.
बाकी नाही आले.
बघू आता.
आल्यानं पण पाणी फुल भरलं, लेवल लगेच आले पावसाचे. तर मंडळी, पाहू शकता सगळीकडे नुसतं पाणीच पाणी, पूर्ण शेत वगैरे पाण्याने भरलेले पाहू शकता. काल जो संध्याकाळी पाऊस लागलाय तो अजूनपर्यंत काही शांत झालाच नाही, छोटा मोठा असा पडतच आहे. खरं तर मंडळी, पाग मारायला पण चान्स नाही, म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच पाणी आले. म्हणजे मेन मेन स्पॉट असतात आपले मच्छी पकडण्याचे, ती जागा राहिलेलीच नाही, पूर्ण पाणी चढलंय वर. असंच घेऊन यायला पाहिजे होता झोलाला, काय ना काय भेटलाच असतं. पाग कसा मारायला चान्स जास्त भेटणार नाही.
तर मंडळी पाहू शकता उंदीर बघा कुठे झाडावर चढलाय बघा. पावसाचं पाणी जेवढं आलंय त्याच्यामुळे स्वतःच्या बचावासाठी तो झाडावर चक्क चढला. मंडळी पाहू शकता पूर्ण म्हणजे पूर्ण पाणी भरलेलं आहे. अक्षरशः पाग मारायला पण जागा नाही. जास्त पाण्यामुळे मच्छी पण येत नाही पागाला. पाहू शकता तुम्ही. अजून आपली बोनी सुद्धा झाली नाही. तर मंडळी पाहू शकता ह्या झाडावर सुद्धा एक उंदीर आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे स्वतःचा बचाव करण्यासाठी तो कुठे चढला बघा, झाडावरच
काय करायचं पण उंदीर का?
उंदीरच आहे. पाहू शकता मंडळी. पहिल्यांदा मला खार वाटली, खारुताई असते आपली स्पायडर यायला जातं. नंतर बघितलं तर उंदीरच आहे तो. पाहू शकता दिसतो बघा. वातावरण एकदम मंडळी पाहू शकता एकदम मनाला तृप्त करणार असं वातावरण आहे.
व्हिडिओ सारखे अजून इच्छुक नाही रे.
आयला मावराना पण चिंबोऱ्या भाई नुसतं भेटत.
राहू दे.
साईज बघा मंडळी कसली आहे, हिची पण साईज बघा कडक आहे एकदम साईज. एकच नांदी वाटतं हिला. आज मावराना पण चिंबोऱ्यांचं दर्शन घडते नुसतं. काम 25 आहे आज. आज चिंबोऱ्यांचा रसा मारायला लागेल.
मस्त होता.
भरणीच्या चिंबोऱ्या आहेत, पूर्ण चिखलान भरलेले आहेत. तर मंडळी पाहू शकता, आलो होतो मच्छीच्या नादात, पण मच्छी काय आपल्या फारशी भेटली नाही. पण चिंबोऱ्या तगड्या भेटल्या दोन, ते काम होऊन जाईल एकदम. कुर्ली आहे का कुर्ला आहे?
कुर्ली आहे.
दोन्ही कुर्ल्याच आहेत. कामात 25 आहे. खरं म्हणजे मंडळी आपण आज आसू आणायला पाहिजे होती. आसू जर आणली असती तर मच्छी नक्कीच भेटली असती आपल्याला, कारण पागाला असं मेन मेन स्पॉट राहिलेलेच नाहीत, कुठेच तरी असा शेव मारायला भेटतो. जर आसू आणली असती तर प्रत्येक स्पॉट पाहू शकता तुम्ही, झोलाला चांगलीच मच्छी भेटली असती. पण चला मच्छी थोडीफार भेटली, पण चिंबोऱ्या दोन तगड्या भेटल्यात, हे काम आपलं होऊन गेलंच. काहीतरी ताप आलाय त्यांच्या साईडला बघा. खरं तर पाणी आता उतरायला लागलंय, मगाशी पूर्ण भरलेला होता, पाहू शकता तुम्ही. आता तो बांध पूर्ण क्लिअर दिसायला लागला. जर पाणी चढता असेल तर चढत्या पाण्यावर मच्छी जास्त भेटते, उतरत्या पाण्यावर कमी मच्छी कमी भेटतो, कारण ते खोल भागात जातं. तर मंडळी पाहू शकता एवढ्या पावसाच्या पाण्यात सुद्धा लोक शेतीवरचे कामं करतात, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी पाहू शकता पूर्ण असं मुंग्या आहे.
तू पकड. परल बघ.
पाहू शकता 100% आपल्या झोलाला मच्छी खूप भेटली असते. पाहू शकता मुंग्या बघा, स्वतः जीव वाचवण्यासाठी. मग अशी उंदीर पण पाहिला आपण झाडावर, पूर्ण झाडावर बसलेला होता, आणि त्या समोरच्या झाडावर एक बसलेला उंदीर. ते सुद्धा पाहू शकता, इथे पण मुंग्या आहेत आपल्या.
बराच पाणी खाली उतरलं, मगाशी पूर्ण असा भरला होता. तुम्ही पाहू शकता घोण कसले बघा. पण पावसाळ्यात म्हणजे पुराच्या पाण्यात मच्छीला येण्याची रिस्क पण तेवढीच असते, कारण घोण, विंचू वगैरे, साप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघूनच जपून पाऊल टाकायला लागते. कुठे पण म्हणजे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ती बसलेली असतात आणि बायचान्स आपली टच झाली तर आपल्या चावायला सुद्धा कमी नाही पडणार. तर म्हणजे पाहू शकता उंदीर अजून त्या झाडावर बसलेलंच आहे, बघा हलतो बघा.
काय भेटल्या?
ते गोऱ्या भेटल्या म्हणून काम 25 झालंय आमचा.
गोऱ्यातून गोरा कोण तरी
पाणी लय होता रे, आता उतरता पाणी आहे सगळं.
उतरते आले पाणी.
झोलाला भेटली असते का मच्छी?
घाण मस्त भेटले तर आलं. काय नाही भेटलं? काय नाही, चिंबोऱ्या भेटल्या दोन.